नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपण असं बघणार आहोत की साळुंखे आणि किशोर आता भेटलेले असतात. साळुंखेचा खूप संताप होत असतो, एजंटवर त्याचा खूप राग असतो आणि तो आता म्हणत असतो, तो एजे स्वतःला समजतो कोण? इतका अपमान केला त्याने माझा की आजपर्यंत कोणीही माझा इतका अपमान केलेला नव्हता. मी त्याला अजिबात सोडणार नाहीये. आणि हे सगळं ना किशोर साहेब तुमच्यामुळे होते. तुमच्या सांगण्यावरून मी तिथे गेलो. ती लीला तर माझ्या हातून गेलीच आहे, आता रेवतीसुद्धा जाईल आणि तेही तुमच्यामुळे. राखी बांधवली त्याने मला रेवतीच्या हाताने आणि त्याला मी अजिबात सोडणार नाही. त्याने माझा इतका विचारू नका. त्यावर किशोर म्हणतो, साळुंखे भानावर ये जरा, काय बोलतोयस तुला कळतंय का? त्यावर साळुंखे म्हणतो, मला कळतंय आणि तुम्हाला नाही कळणार माझा किती अपमान झालाय ते. स्वतःच्या हाताने मी थोबाडीत मारून घेतली माझ्या आणि नाक घासून त्या रेवूच्या बाबांची माफी मागितली आहे. तुम्हाला नाही कळणार हो हे सगळं, पण मी त्याचा बदला घेणारच. त्यावर किशोर म्हणतो, हे बघ साळुंखे, चिडू नकोस, शांत हो आणि तुला लवकरच संधी मिळणार आहे एजंटचा बदला घेण्याची. हा राग ना असाच जिवंत ठेव. त्यावर साळुंखे म्हणतो, काय करणार आहे तुम्ही? किशोर म्हणतो, तुला वेळ आली की कळेलच, चमत्कार होणार आहे आणि तो चमत्कार मीच घडवून आणणार आहे. इकडे लीला आता तयार होत असते. एजंटनी तिला हॉटेलमध्ये काम दिलेलं असतं आणि त्यामुळे ती खूप एक्सायटेड असते काम करण्यासाठी आणि ती तिचा साडी वगैरे मेकअप वगैरे सगळं व्यवस्थित करून आरशासमोर उभी असते आणि म्हणत असते, वा मी छान रेडी झाली आहे, कॉस्ट्युम पण एकदम छान आहे, आता एक फायनल रिहर्सल होऊन जाऊ दे. आणि ती आरशामध्ये उभं राहून बोलत असते आणि म्हणत असते, हे बघा, सगळी कामं अगदी परफेक्ट झाली पाहिजे, जहागीरदारांच्या हॉटेलचं नाव खराब होता कामा नये. एजंटनी सगळी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, त्यामुळे माझं अगदी बारीक लक्ष आहे तुमच्याकडे, त्यामुळे सगळी कामं व्यवस्थित झाली पाहिजे. हे सगळं बोलणं ऐकून आता मागून आजी हसत असतात, गालातल्या गालात त्यांना हसू येत असतं आणि लीलाची अशी प्रॅक्टिस बघून त्या खरंच खूप खुश असतात. लीला आता आरशामध्ये आजींना बघते आणि म्हणते, आजी तुम्ही कधी आलात? त्यावर आजी म्हणतात, चालू दे तुझं, रिहर्सल करत होतीस ना, कर, छान बोलतेस तू. आता लीला म्हणते, आजी माझ्या आज कामाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मला आशीर्वाद द्या. आणि ती पाया पडते. आजी म्हणतात, अगं हो, माझे आशीर्वाद ना तुझ्यासोबत कायमच आहे, जा पहिले तुझ्या पार्टनरचे आशीर्वाद घे. आता लीला देवाकडे जाते आणि देवाला प्रार्थना करू लागते. इकडे एजे ब्रेकफास्ट करण्यासाठी आलेले असतात, सगळेजण जमलेले असतात. एजे सगळ्यांची विचारपूस करत असतात. तेवढ्यात तिथे विश्वरूप येतो. एजे म्हणतो, विश्वरूप, आपल्याकडे आज नवीन एम्प्लॉई जॉईन होतोय आणि त्या एम्प्लॉईला तू कुठलीही फेवर देणार नाहीयेस, काहीही डिमांड केली तर पूर्ण करायची नाही, हाफ डे जर मागितला तरीही द्यायचा नाही आणि काही स्पेशल ट्रीटमेंट वगैरे देण्याची गरज नाही आहे. त्यामुळे विश्वरूप म्हणतो, हो तसंच होणार आहे सर, तुम्ही एवढी सगळी नियमांची यादी वाचून दाखवत आहात, पण एम्प्लॉई कोण आहे ते तर सांगा. त्यावर एजे म्हणतो, कळेलच, लवकर कळेल. तेवढ्यात तिथे आता लीला येते आणि लीला म्हणते, मी आहे आजची एजंटची नवीन एम्प्लॉई मीच आहे.
दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती आता लीलाकडे बघायलाच लागतात. लक्ष्मी आणि सरस्वती तर एजेंना डायरेक्ट विचारतात, एजे तुम्ही कधी आम्हाला संधी नाही दिली हॉटेलमध्ये काम करण्याची आणि हिला कशी देताय? त्यावर एजे म्हणतात, तुम्ही कधी काम मागितलं का माझ्याकडे? त्यावर लक्ष्मी आणि सरस्वती लगेच म्हणतात, आम्ही तयार आहोत, आम्हालाही जॉईन व्हायचंय हॉटेलला. त्यावर आता एजे म्हणतात की प्रमोद आणि विराजने नवीन बिझनेस स्टार्ट केलाय ना, त्याला तुम्ही मदत करू शकतात. आता आजी म्हणतात, हो कल्पना चांगली आहे, तुम्ही त्यांना जॉईन करा हॉटेलमध्ये काम करण्यापेक्षा. आता लक्ष्मी आणि सरस्वती यांचा चेहरा पडलेला असतो. आता श्वेता देखील मध्ये बोलू लागते आणि म्हणते, अगं ताई तुम्हाला काम करण्याची काय गरज आहे, असं मालकांनी नोकर होऊन काम नसतं करायचं. त्यावर आता एजे आणि लीलाला आणि आजींना खूपच राग आलेला असतो. आजी बोलणार तेवढ्यात लीला म्हणते, श्वेता नोकर असो किंवा मालक असो यांनी आपलं काम प्रामाणिकपणे करायला हवं आणि मालकांनी काम करायचं नसतं असं कुठे लिहिलंय का? त्यावर श्वेता म्हणते, ए बाई तुझं भाषण ना तुझ्याकडेच ठेव. एजे म्हणतो, श्वेता तुला मध्ये पडण्याची काही गरज नाहीये आणि प्रत्येक वेळेला कुणाचा इन्सल्ट करण्याची काही गरज नाहीये. कुणाविषयी मत मांडण्याविषयी ना 10 वेळेस विचार करत जा. आणि लीलाची केस वेगळी आहे, त्यामुळे इतर कोणाशीही मी काही डिस्कस करणार नाहीये. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी कळायलाच हवं असं नाहीये. एजे म्हणतो, लीला आज तुझा पहिला दिवस आहे ना, पटकन रेडी हो, मी ब्रेकफास्ट लवकरात लवकर कर, मी रेडी होईपर्यंत तुझं आवरलेलं पाहिजे, मला लेट झालेला अजिबात चालत नाही. एजे आता निघून जातो आणि लीला ब्रेकफास्ट करायला घेते. ती म्हणते, लक्ष्मी मॅडम पटकन द्या ना, मला लवकर जायचंय. आता सगळेजण चकित झालेले असतात की एजेने स्वतःहून लीलाला हॉटेलमध्ये काम करण्याची संधी दिली. सगळ्यांच्या पसनीही काही पडलेलं नसतं. आता इकडे किशोर म्हणत असतो की एजे माझी अर्धी कामं ना तूच करतो, प्रमोद आणि विराजला तुझ्यापासून वेगळं मीच केलं, आता त्या लीलाला इथे जॉब देऊन तू परत एकदा तिला माझ्या कामी आणणार आहेस आणि तिचा मी कसा वापर करून घेतो ते बघच. तो आता स्वतःशीच असं बोलत असतो. लीला आणि एजे आता हॉटेलवर आलेले असतात. एजे म्हणतो, लीला उतर इथे. लीला म्हणते, का तुम्ही पण उतरणार आहात का इथे? त्यावर एजे म्हणतो, नाही मी पुढच्या गेटला उतरतोय, सगळे एम्प्लॉई इथेच उतरतात आणि इथून पायी चालत येतात. त्यावर आता लीला म्हणते, असं का पण? एजे म्हणतो, हे बघ तू माझी बायको आहेस म्हणून तुला मी इथवर आणलंय, नाहीतर तुला आता उद्यापासनं बसने यावं लागेल जर तू ऐकलं नाही तर. आता लीला म्हणते, नाही नाही उतरते मी, आणि ती गाडीतून खाली उतरते. आता रेस्टॉरंटमध्ये येते, त्यावर तिथला सिक्युरिटी गार्ड म्हणतो, मॅडम अजून रेस्टॉरंट चालू नाही झाले. त्यावर लीला म्हणते, नाही नाही मी इथे काम करायला आली आहे. त्यावर आता तो म्हणतो, तुम्हाला कोणी बोलवलं? लीला म्हणते, एजे सरांनी. तो नाव वगैरे विचारतो आणि लीलाला एंट्री करायला सांगतो. इकडे आता कालिंदी देवापुढे हात जोडत असते, देवाचे आभार मानत असते आणि म्हणत असते, बाप्पा तूच धावून आला रे एजेंच्या रूपाने, अशीच आमच्यावर कृपा ठेव. एजे आले नसते तर माझ्या रेऊचं काय झालं असतं. एजेंनी एवढा चेक दिला, आमच्यावर कृपाच केली आणि माझ्या रेऊचा जीव वाचवला. आता पटकन हे पैसे काढून आणते आणि त्या साळुंखीच्या तोंडावर फेकते आणि माझ्या रेऊला त्याच्यापासून वाचवते. अशीच कृपा राहू द्या आमच्यावरती.
लीला आता आतमध्ये येते आणि ती बघते तर एवढं मोठं हॉटेल असतं. ती म्हणते, बापरे, किती मोठं हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये माझ्याकडनं काही चूक होता कामा नये. नाही नाही लीला, तुला अगदी मन लावून काम करायचं आहे आणि एवढं लक्षात ठेव की एजंटचे पैसे परत करण्यासाठी तू इथे काम करते, त्यामुळे तुझ्या हातून एकही चूक होता कामा नये. ती आता आतमध्ये येते आणि विश्वरूप तिला भेटतो. विश्वरूप आता म्हणतो, मॅडम या इकडे, मी तुम्हाला तुमच्या कामाचं सगळं स्वरूप सांगतो, काय आहे ते सुद्धा सांगतो. लीला म्हणते, हो सांगा पटकन. आता विश्वरूप म्हणतो, हे बघा रोकडे सर, हे तुमचे इथले बॉस आहे. आणि आता लीला म्हणते, ए जे माझे बॉस नाही आहे का? त्यावर आता विश्वरूप म्हणतो, नाही, हेच तुमचे इथले बॉस आहे. आता लीला म्हणते, माझं नेमकं काम काय आहे ते तरी सांगा मला. विश्वरूप म्हणतो, मॅडम तुम्हाला एजे सरांनी इथे वेटरचा जॉब दिला आहे. तुम्हाला लोकांच्या ऑर्डर्स घ्यायच्या आहे, त्यांना सर्व करायचं आहे, टेबल क्लीन करायचं आहे, असं तुमच्या कामाचं स्वरूप आहे. आता लीला विचार करायला लागते की एजेंनी मला वेटरचा जॉब दिला, ठीक आहे, कुठलंही काम हे लहान नसतं, मी माझं काम अगदी मनापासून करेन आणि एजेंटचे सगळे पैसे फेडेन, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. विश्वरूपला वाटतं की लीलाला वाईट वाटेल, पण लीला खूप समजदार असते. आता कालिंदी बँकेत आलेली असते. तिने पैसे काढून आणलेले असतात आणि ती बाहेर उभी असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, कालिंदी रक्कम खूप मोठी आहे, जपून ठेवा. आणि तिने जी पिशवी आणलेली असते ती आपल्या साडीच्या पदरात ती लपवते. तिथे काही गुंड लोक वगैरे असतात, ते तिच्याकडे बघत असतात आणि तिच्यावर बारीक लक्ष ठेवून असतात. त्यांना अंदाज लागलेला असतो की हिच्याकडे खूप पैसे आहे. कालिंदी आता म्हणते की एवढी रक्कम मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिली आहे. आता त्या साळुंखेच्या तोंडावर ही रक्कम फेकते आणि माझ्या रेऊला त्याच्यापासून वाचवते आणि अगदी जपून ती ती पिशवी नेत असते. आता तिच्या मागोमाग ती मुलं सुद्धा जात असतात, तिच्यावर अगदी बारीक लक्ष ठेवून. इकडे लीला रेडी झालेली असते. ती आता वेटरच्या लुकमध्ये खूप छान दिसत असते, अगदी परफेक्ट दिसत असते. तिने आता परफेक्ट लुक धारण केलेला असतो. वेटरचे सगळे कपडे घातलेले असतात, हेअरस्टाईल सुद्धा तशीच केलेली असते आणि ती आता बाहेर आलेली असते. तिचं सगळं काम आटोपण्यासाठी ती सज्ज झालेली असते. ती आता एजंटकडे येते आणि एजंटसोबत बोलायला लागते आणि म्हणते, एजे मी रेडी आहे, कामाला लागू का? त्यावर एजे म्हणतो, थांब जरा. विश्वरूप म्हणतो की इथे एजे सरांना एजे सर म्हणायचं, एजे नाही. त्यावर लीला म्हणते, हो हो, एजे सरच म्हणेन. एजे म्हणजे एजे सर, मी आज ना सगळं काही परफेक्ट आहे, आजपासून माझ्या कामाची सुरुवात करते आहे आणि मी तुम्हाला वचन देते, मी अगदी धांदरटपणा सोडून देणार आहे, व्यवस्थित लक्ष देऊन काम करेल, मी एकही काचेचा ग्लास फोडणार नाही, व्यवस्थित लोकांना जेवण सर्व करेल, माझ्या हातून एकही चूक होणार नाही ही मी खात्री देते. आता विश्वरूप म्हणतो, लीला मॅडमांना काही काम देणं म्हणजे धाडसी निर्णय आहे हा एजे सर. त्यावर आता लीला म्हणते, आहेतच तुमचे सर धाडसी, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलाय. आता लीला कामाला जायला लागते. तेवढ्यात एजे म्हणतो, लीला थांब, तुला हे काम नक्की करायचंय ना? त्यावर लीला म्हणते, हो एजे सर, तुमचे पैसे मला सगळे फेडायचे आणि त्यामुळे मी हे काम नक्की करणार आहे.
आता एजेंना खात्री पटते की लीला तिच्या कामाविषयी किती प्रामाणिक आहे ते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.